श्री गणेशाय नमः. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. बाळा, मनाला विचलित न होऊ देता हा संपूर्ण संदेश ऐकल्यास तुझ्या मनातील सर्वात मोठी इच्छा पूर्ण करणारे माझे आशीर्वाद तुझ्या मार्गात प्रवाहित होतील. तू विश्वास ठेव, कारण मी सतत तुझ्या अवतीभोवती आहे. जेव्हा तुम्ही प्रेमाने आणि श्रद्धेने मला हाका मारता तेव्हा मी तुमच्या जवळपास आहे याचा अनुभव कित्येकदा मी तुम्हाला कुठल्या ना कुठल्या संकेतातून देत असतो. त्याचप्रमाणे या संदेशाला संकेत मानून स्वीकार केल्यास अद्भुत चमत्कार तुम्ही आकर्षित कराल. ज्या क्षणाला तुम्ही हे ऐकत असाल त्या क्षणापासून तुमची ऊर्जा वाढू लागेल. तुम्ही जे काही कर्म कराल, जे काही कार्य कराल त्यात तुम्ही मोठे यश संपादन कराल. माझ्या प्रिय बाळा, मी आज तुझ्यावर आनंदाचा वर्षाव करण्यासाठी आलो आहे. तुम्ही तुमच्या मनातील वेदना, दुःख हरण करणारे आशीर्वाद या संदेशातून प्राप्त करत आहात. मी सध्या तुमच्या खोलीत उपस्थित आहे. तुम्ही जेव्हा मला मनापासून हाक मारली आहे तेव्हा मी या क्षणापासून तुमच्या जवळ आहे. तुम्ही माझे अनुभव करण्यासाठी उत्सुक असाल, तुमची तीव्र इच्छा असेल तर ते घडेल. जर तुम्ही इच्छित आहात तर ते प्राप्त होण्यासाठी मार्ग खुले केले जातील. तुम्ही त्यात आनंदाने प्रवेश करावा आणि ते आनंदाचे क्षण, ते अनुभवाचे क्षण अनुभव करावे. कारण जिथे देवाचे स्मरण नित्य होते, जिथे देवाचे अनुभव ऐकले जातात, जिथे संदेश ऐकले जातात, तिथली जागा पवित्र होते. ऐकणाऱ्या बाळाचे मन पवित्र, हृदय पवित्र होते आणि ते स्वामीमय होते. म्हणूनच या क्षणाला त्या पवित्र हृदयातून तू मला हाक मारली आहे, म्हणून हा संदेश काही संकेतांसोबत तुझ्या पुढे आला आहे.
याला ऐकताना एकाग्र मनाने ऐकून घे, कारण यातील संदेश हा तुझ्यासाठी सर्वोत्तम फळ घेऊन आलेला संदेश आहे. जे कोणी या क्षणाला माझे प्रिय बाळ हा दिव्य संदेश मनपूर्वक स्वीकार करत आहे, त्याच्या मनातील त्या सर्व काही गोष्टी मी जाणतो. जे काही त्रास आहेत, जे काही काळापूर्वी निर्माण झाले आहेत, त्या सर्व काही शंका आणि ते त्रास संपवणारे आशीर्वाद त्याच्या मार्गात येत आहेत. तुम्ही जेव्हा मनापासून माझा धावा केला आहे, श्री स्वामी समर्थ हा जप तुम्ही जितके जितके वेळा करत आहात तितके तितके वेळा मी तुमच्या जवळ आहे. बाळा, नाम जपात ती पवित्र दैवी आणि आध्यात्मिक शक्ती आहे जी तुम्हाला तुमच्या आयुष्यातील कठीण प्रसंगांमध्ये, ताणतणावांमध्ये खूप काही आराम, आनंद आणि उत्साह देते. जेव्हा तुम्ही खूप काही त्रासात असता तेव्हा ते सर्व काही त्रास दूर करणारे माझे आशीर्वाद, माझे चमत्कार हे तुम्हाला प्राप्त होते. बाळा, भिऊ नकोस, मी तुझ्या पाठीशी उभा आहे. लवकरच तुम्ही तुमच्या आयुष्यात हरवलेल्या गोष्टी परत मिळवणार आहात. जर तुम्ही तुमच्या आरोग्याला काहीतरी त्रास पाहत आहात तर तो आता काही क्षणापुरता राहील आणि पुढील क्षणांमध्ये तुमच्या शरीरातील त्या आधी व्याधींना माझ्या आशीर्वादाने, माझ्या चमत्काराने मी नाहीसे करणार आहे आणि तुम्हाला आरोग्यदायी आशीर्वाद प्राप्त होऊन तुमचे आरोग्य सुधारू लागेल. तुम्ही जेव्हा इच्छा करता की ते सर्व काही घडावे तेव्हा ते सर्व काही घडते, यावर विश्वास ठेवा. तुमचे अपेक्षित यश जे तुम्ही इच्छित आहात ते तुम्हाला लवकरच मिळणार आहे. कर्माची गती वाढवा, पण कर्मापासून दूर जाण्याचा एकही प्रयत्न करू नका, कारण जे काही प्रयत्न तुम्ही कराल ते चुकीच्या दिशेने तुम्हाला वळवणारे असेल. आणि जर तुम्ही कर्म करत राहून पुढे पावले टाकाल तर तुम्ही यशाच्या दिशेने प्रत्येक पाऊल टाकत आहात आणि तुमचा देव तुम्हाला सहाय्य करत आहे हे विसरू नका.
देव म्हणतात, बाळा, योग्य वेळेची वाट पाहिल्यास ते सर्व काही अशक्य वाटणारेही शक्य होताना तू अनुभव करशील. माझे अनुभव प्राप्त करण्यासाठी तुम्ही जे काही प्रयत्न करत आहात ते प्रयत्न सफलतेत परिवर्तित करणारे माझ्याकडून तुम्हाला आशीर्वाद दिल्या जात आहेत. मी पुन्हा एकदा घोषित करतो की हम गया नहीं जिंदा है या वाक्यावर आता तुझा अधिक भरोसा बसणार आहे, कारण माझ्या प्रिय बाळाला माझे अनुभव करायचे आहेत. त्याने माझ्यावर संपूर्ण विश्वास ठेवावा. त्याच्या मनातील ती सुप्त इच्छाही मी जाणतो आणि ते आशीर्वाद त्याकडे पाठवतो. लक्षात ठेवा, जो कोणी हा व्हिडिओ पुढील काही मिनिटे ऐकेल त्याच्या भाग्यात येत्या 5 मिनिटात तो चमत्कार तो आकर्षित करेल, ज्यासाठी त्याची मोठी इच्छा पूर्ण करणारे आशीर्वाद त्याला प्राप्त होऊन त्याच्या जीवनातील जे काही भयंकर आहे, जे काही त्रासदायक आहे ते सर्व काही दूर केल्या जाईल. मी स्वार्थी देव नाही. तू जेव्हा मला ऐकतोस तेव्हा मी आशीर्वाद पाठवतो. चमत्कारही त्या पाठोपाठ येतात, पण तुम्ही कधीकधी दुर्लक्ष करता. मी जे तुमच्या दिशेने पाठवतो ते तुमच्यासाठीच पाठवलेले असते. ज्याप्रमाणे हा संदेश तुमच्यापर्यंत आला आहे तो तुमच्यासाठीच आहे, म्हणूनच तुम्ही त्याला उघडून ऐकत आहात. माझ्या प्रिय बाळा, तुझ्या समस्या दूर करण्यासाठी मी या संदेशाचे तुझ्यापर्यंत पाठवण्याचे योजिले आहे. म्हणूनच लक्षपूर्वक पुढील काही मिनिटे तू हा ऐकावा अशी मी तुला आज्ञा करतो. देव म्हणतात, तुम्ही अविश्वसनीय आशीर्वाद प्राप्त करणार आहात. पुढील काही मिनिटे तुमच्यासाठी चमत्कारिक आशीर्वाद घेऊन येणारी ठरणार आहेत. तुमच्या दिशेने मी ते पाठवले आहे. या 24 तासात तुम्ही कितीही मोठी इच्छा केली तरी ती पूर्ण होईल, कारण तुम्ही माझे बोल ऐकत आहात. तुम्ही लवकरच ते चमत्कार अनुभवणार आहात, जे मग पैशांसाठी केलेले असोत किंवा देवाची प्रार्थना नाते जुळवून ठेवण्यासाठी केलेली असो किंवा इतर काही गोष्टींसाठी तुम्ही केलेले असो, ते सर्व काही मान्य करून येणारे चमत्कार हे तुमच्यासाठी तुमच्या इच्छा पूर्ण करणारे आहे.
तुमच्या आधी व्याधी पळून जातील, कारण ते सर्व काही त्रास मी या क्षणाला तुमच्यापासून दूर नेत आहे. तुमचा विश्वास असल्यास होय देवा, येणारे आशीर्वाद मी स्वीकार करतो. तुमच्या मनातली प्रत्येक इच्छा, तुमच्या मनातली ती न झालेली अतृप्त इच्छा किंवा तुम्ही पाहिलेले काहीतरी स्वप्न जे आजपर्यंत पूर्ण झालेले नाही, ते या काही दिवसात पूर्ण होणारे आशीर्वाद तुम्हाला या संदेशातून प्राप्त होत आहे. माझ्या प्रिय बाळा, मी आज आनंदाचा वर्षाव तुझ्यावर करण्यासाठी आलो आहे. तू कधीही एकटा नव्हतास आणि एकटा नसशील, कारण मी सतत तुझ्या पाठीशी उभा असेल. हम गया नहीं जिंदा है या माझ्या अभय वचनावर जो कोणी विश्वास ठेवतो त्याला कधीही अंधारातून चालावे लागत नाही. त्याच्या इच्छा अपेक्षा पूर्ण करणारे आशीर्वाद तो कधीच प्राप्त करतो. देव म्हणतात, बाळा माझ्यावर विश्वास ठेव, कारण मी या जगात अनेक माझ्या प्रिय बाळांना चांगले केले आहे. तुम्ही जर आरोग्याची समस्या घेऊन माझ्यापर्यंत आला आहात तर मी त्यांच्या त्या प्रत्येक समस्येचे समाधान करणारे, त्यांना आरोग्य प्राप्त करून देणारे आशीर्वाद प्रदान केले आहेत. तुझीही इच्छा पूर्ण होईल. तुझ्याही आरोग्यात तुला ते सुखद परिवर्तन दिसून येणार आहे. विनाकारण चिंता करत व्यर्थ वेळ घालवू नका. ते घालवण्यात काहीही तुम्हाला प्राप्त होणार नाही. त्यापेक्षा देवाचे नाम जप आणि पूर्ण विश्वास करणे तुम्हाला तितकेच पुढे नेणारे असेल. तुम्ही जेव्हा इच्छित करता की मला ते हवे आहे, मग ते तुमचे प्रेमळ नाते असो, तुम्हाला त्यांच्याकडून सुसंवाद असोत किंवा काही कठीण कार्य पूर्ण करणारे आशीर्वाद असोत, ते दिले जातील, कारण तुम्ही देवावर विश्वास ठेवून हा संदेश ऐकत आहात. लवकरच तुम्ही देवाच्या कृपेने त्या हंगामात प्रवेश करणार आहात जिथे तुम्हाला काहीही कमतरता जाणवणार नाही. तुमची विपुलता, तुमची समृद्धी आणि तुमच्यासाठी ते मार्ग मोकळे केल्या जात आहेत जिथून प्राप्त होणारे आशीर्वाद तुमच्यासाठी कमालीचे आशीर्वाद घेऊन येतील, कारण तुम्ही ते सर्व काही इच्छिता म्हणून तुमच्यासाठी देव कार्य करत आहे. तुम्हाला काही संधी चालून येत आहेत, त्या संधीचे सोने करणे हे तुमच्या हाती आहे. तुम्ही जर देवावर विश्वास ठेवून त्या संधींसाठी प्रयत्न केले तर ते तुमच्याकडून कोणीही हेरावून घेऊ शकत नाही. अगदी तुमचे जे काही विरोधक आहेत, जे काही शत्रुत्व करू इच्छितात, जे तुमच्यासाठी निरंतर शत्रुत्व भावनेने तुमच्या आजूबाजूला वावरत असतात, ते देखील तुमचं काहीही बिघडवू शकणार नाही, तुमच्याजवळून काहीही हेरावून घेऊ शकत नाहीत. देव म्हणतात, बाळा, मी सर्व काही बनवले आहे. सूर्य, चंद्र, समुद्र, आकाश, पृथ्वी, वायू आणि अग्नी हे मीच निर्माण केले आहे. माझ्यातच सगळे काही सामावले आहे आणि माझ्यातूनच सर्व काही निर्माण झाले आहे. मी तुमचा देव आज तुमच्याशी बोलत आहे की जेव्हा मी हे सर्व काही निर्माण केले आहे तर माझ्यापासून लांब जाण्याचे विचार टाळा. माझ्याजवळ येण्यासाठी तुम्हाला फक्त माझे स्मरण, नामस्मरण पुरेसे आहे. मी तुमच्यासाठी हवे असलेले आरोग्य, चमत्कार, आशीर्वाद आणि विपुलता देणारा देव आहे. तुम्ही जेव्हा इच्छा प्रगट करता तेव्हा ती पूर्ण करणारे आशीर्वाद मी पाठवत आहे. चमत्कार घडतील, कारण विश्वास ठेवा, ते देव तुमच्या दिशेने पाठवत आहे. तुम्ही आपल्या विश्वासाने पाऊले पुढे टाका, माझे देवदूत तुम्हाला ते प्रदान करतील. तुम्ही कधीही अंधारातून चालणार नाही, कारण माझा दिव्य प्रकाश तुमच्यापर्यंत येऊन तुमचे भाग्य उज्ज्वल करेल. तुमच्या भाग्यात तो चमत्कार घडेल ज्याची तुम्ही इच्छा ठेवत आहात. देवानी तुमच्यासाठी खूप मोठी योजना तयार केली आहे.
ती योजना तुमच्यासाठी आज जरी तुम्हाला वाटत आहे की ती दूर आहे, पण ती हळूहळू तुमच्याजवळ येत आहे. तुम्ही ते सर्व काही आशीर्वाद प्राप्त करत आहात ज्यामुळे तुमचे जीवन सार्थक आणि आनंदी होणार आहे. तुम्ही ती भरभराट आकर्षित करू इच्छिता, मग कसलीही चिंता न करता तुम्हाला जे योग्य कर्म दिले आहे त्यावर कार्य करणे निरंतर सुरू ठेवा. तुमच्या प्रयत्नांना थांबवू नका, कारण तुम्ही लवकरच मोठे आशीर्वाद प्राप्त करणार आहात. या मोठ्या आशीर्वादामुळे तुम्ही मोठे यश संपादन करणार आहात. तुमची काळजी घेत असलेला देव आज तुमच्यापुढे उपस्थित आहे. तुम्ही नामस्मरण करता, तुम्ही माझी आठवण करता, म्हणून मी संदेशाच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत येऊन तुम्हाला आशीर्वादित करतो. बाळा, तुम्ही जे काही शोधत आहात त्याची योजना मी आखली आहे. आता ते तुमच्यापर्यंत लवकरच येत आहे. देवाची योजना तुमच्या विचारांच्याही खूप काही पलीकडे आहे. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. देवाचे नाव लिहायला विसरू नका. हा मंत्र म्हणायला विसरू नका. स्वामी माऊलीचा आशीर्वाद तुम्ही प्राप्त करत आहात. तुम्ही सर्वोत्तम भाग्यशाली बाळ आहात, कारण तुमच्या जीवनातील जे काही कष्ट आहेत, जे काही दुःख आहे, ते स्वामी माऊली या क्षणाला देखील हेरून नेत आहेत आणि तुम्हाला आशीर्वादित करत आहे. काहीतरी तुमचे मोठे संकल्प पूर्ण केल्या जात आहेत. तुम्ही एक पुण्यवान आत्मा आहात, तुम्ही एक पवित्र आत्मा आहात, म्हणून तुमच्याकडे देव, देवाचे आशीर्वाद, देवाचे चमत्कार पाठवत आहे. देव म्हणतात, बाळा, सध्या तुला आशीर्वाद हवा असल्यास चमत्कार प्राप्त करण्यासाठी तू सज्ज आहेस तर विश्वासाने होय म्हण आणि ते स्वीकारण्याची तयारी दाखव. होय देवा, मी आशीर्वाद स्वीकार करण्यास तत्पर आहे, असे टाईप कर. जेव्हा तुम्ही देवाच्या ऊर्जेने परिपूर्ण होऊ इच्छिता तेव्हा अनेक आशीर्वाद तुमच्या मार्गात पाठवले जातात. तुम्ही इथे आपली उपस्थिती दर्शवण्यासाठी श्री स्वामी समर्थ, माझा देव महान, माझ्या देवाचे कार्य महान असे टाईप करा. तुमच्या नावासह एक चमत्कार देव पाठवत आहे, त्याचा स्वीकार करा. ते तुमच्याकडून कोणीही हिरावून घेऊ शकत नाही, कारण देव तुमच्यासाठीच त्याची निर्मिती करत आहेत. जो काही चमत्कार आशीर्वाद या 24 तासात तुम्ही प्राप्त कराल ते अद्भुत असेल. ते खूप काही दिव्य असेल जे तुमच्या दिशेने येत आहे. होय, अद्भुत आशीर्वाद स्वीकार करण्यास मी तत्पर आहे असे टाईप करा. स्वामी माऊलीचा हा दिव्य पवित्र संदेश जे कोणी मनपूर्वक आपल्या समस्यांचे निराकरण करण्यासाठी ऐकत आहेत, पाहत आहेत, त्यांच्या सर्व काही समस्या स्वामी माऊली लवकरच दूर करोत. या 24 तासात त्यांच्या इच्छा पूर्ण करणारे आशीर्वाद त्यांना मिळोत, ही स्वामी माऊली चरणी प्रार्थना. देवाचे कार्य महान आणि अफाट आहे. प्रत्येक क्षणाला तुमची ऊर्जा वाढवून देणारे, तुम्हाला सहयोग करणारे आणि तुमच्या कार्यातून बाधा नष्ट करणारे स्वामींचे आशीर्वाद ज्या क्षणाला तुमच्यापर्यंत पोहोचत आहेत त्यासाठी देवाचे आभार आणि धन्यवाद करायला विसरू नका. देव तुमची प्रत्येक ठिकाणी क्षमता वाढवत आहेत. तुम्हाला हवे असलेले आशीर्वाद येत आहेत. चमत्कार घडणार आहेत, कारण त्यावर विश्वास ठेवा, कारण ते फक्त देवाकडून येतात. तुम्ही तुमच्या जीवनातील सर्वोच्च आनंदाकडे वळवल्या जात आहात. हे वळण तुमच्यासाठी आणि तुमच्या कुटुंबियांसाठी अत्यंत शुभ आणि देवाच्या कृपेने तुम्हाला प्राप्त होत आहे. या वळणावर वळण्यासाठी तुम्ही सज्ज आहात? जर सज्ज असाल तर होय देवा, मी तुझ्या वळणावर वळण्यासाठी तयार आहे असे टाईप करा. आध्यात्मिक शक्ती, दैवी शक्ती तुमची वाढू लागेल. तुम्ही अधिक सुख, संपन्नता, आनंद आणि देवाचे चमत्कार आकर्षित करत आहात. तुम्ही देवाकडे केलेली प्रार्थना स्वीकार केल्या जात आहे, म्हणून मनापासून देवाची प्रार्थना करण्यास विसरू नका. जेव्हा जेव्हा प्रार्थना कराल तेव्हा म्हणा, हे स्वामी राया, मी सर्व काही तुमच्या स्वाधीन केले आहे. तुम्ही माझ्या आयुष्यात जे काही पाठवाल त्याचा मी आनंदाने स्वीकार करेल. तुम्ही रोज माझ्यासाठी आनंद पाठवता, तुम्ही रोज माझ्यासाठी आशीर्वाद पाठवता, तुम्ही रोज माझ्यासाठी जे काही करता त्यासाठी तुमचे अनेकदा धन्यवाद, तुमचे कोटी कोटी धन्यवाद.
माझ्या मुलाबाळांसाठी तुम्ही जे काही आशीर्वाद देता, माझ्या आयुष्यासाठी, माझ्या कौटुंबिक सुखासाठी तुम्ही जे काही आशीर्वाद प्रदान करता त्यात मी आनंदी आहे आणि माझा आनंद अधिक वाढावा यासाठी तुम्ही मला आशीर्वादित करावे यासाठी मी आज तुमची प्रार्थना करत आहे आणि तुम्हाला अनंत वेळेस धन्यवाद देत आहे, कारण आलेल्या कित्येक संकटांना तुम्ही माझ्यापासून दूर केले आहे याचे अनुभव मी केले आहेत. देवा, माझी केलेली प्रार्थना स्वीकार करा. माझ्या आयुष्यात तुम्ही जे काही पाठवत आहात मी त्यासाठी तुमचा अनेकदा ऋणी आहे. तुम्ही माझे आयुष्य सुखाने आणि आनंदाने भरून दिले आहे. माझ्या आरोग्यात तुम्ही चमत्कार केले आहेत, कारण आज मी सुखी आहे. मी आरोग्याचे जीवन जगत आहे, त्यासाठी तुमचे धन्यवाद. हे माझ्या महान देवता श्री स्वामी समर्था, तुझे अनंत उपकार माझ्यावर आहेत. मी तुझे कितीही गुणगान केले तरी ते कमी आहे. देवा, माझ्या जीवनाचे सार्थक करा, मला योग्य मार्ग दाखवा आणि माझ्या जीवनाचे कल्याण ज्यात आहे त्याकडे मला वळवा. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. याप्रमाणे प्रार्थना केल्यास प्रार्थना स्वीकार होईल. तुमच्या मनापासून, अंतःकरणातून ही प्रार्थना तुम्ही ऐकली आहे, त्यासोबत ही प्रार्थना करा. न विसरता या संदेशाला लाईक करा. तुमच्या प्रियजनांना ज्यांना आवश्यकता आहे त्यांना या संदेशाला शेअर करायची योजना करा, कारण तुम्ही अधिक पुण्याचे भागीदार व्हाल. देवाचे बोल जे जे ऐकतील तेव्हा तेव्हा त्यांच्या मनातील भीती, भय नाहीसे होईल. स्वामीबद्दल, देवाबद्दल विश्वास वाढेल. तुम्ही एक पुण्याचे कर्म कराल. हा संदेश, हा व्हिडिओ लाईक करायला विसरू नका. स्वामी माऊली तुमच्या सर्व काही इच्छा, अपेक्षा आणि खूप काही समाधान तुमच्या दिशेने देवोत. तुमच्या समस्यांचे समाधानी उत्तर तुम्हाला मिळो ही स्वामी माऊली चरणी प्रार्थना. केलेली सेवा स्वामी चरणी अर्पण करते. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ.
Shri Swami Samarth जय जय स्वामी समर्थ. Shri Swami Samarth जय जय स्वामी समर्थ. Shri Swami Samarth जय जय स्वामी समर्थ. Shri Swami Samarth जय जय स्वामी समर्थ. Shri Swami Samarth जय जय स्वामी समर्थ. Shri Swami Samarth जय जय स्वामी समर्थ. Shri Swami Samarth जय जय स्वामी समर्थ. Shri Swami Samarth जय जय स्वामी समर्थ. Shri Swami Samarth जय जय स्वामी समर्थ. Shri Swami Samarth जय जय स्वामी समर्थ. Shri Swami Samarth जय जय स्वामी समर्थ. Shri Swami Samarth जय जय स्वामी समर्थ. Shri Swami Samarth जय जय स्वामी समर्थ. Shri Swami Samarth जय जय स्वामी समर्थ. Shri Swami Samarth जय जय स्वामी समर्थ.